आताची सर्वात मोठी आणि ब्रेकिंग बातमी तुम्ही आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून पाहत आहात. ही बातमी आहे पुणे येथून. पुणे येथील कसबा पेठेतील शेख सल्लाउद्दीन दर्गा परिसरातील अनधिकृत बांधकाम पाडण्याची तयारी प्रशासनाकडून करण्यात आली आहे. यासाठी पोलिसांचा मोठा फौज फाटा तैनात करण्यात आला असून महापालिकेच्या वतीने त्या ठिकाणी जेसीबी आणि ट्रॅक्टरही उभे करण्यात आलेत. काल 8 मार्च मध्यरात्रीच ही कारवाई होणार अशी अफवा पसरल्याने दर्गा परिसरात मोठ्या प्रमाणावर मुस्लिम बांधव त्या ठिकाणी जमा झाले होते. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी हे प्रकरण योग्यरित्या हाताळत या प्रकरणावर सकाळी म्हणजेच 9 मार्च रोजी बैठक घेऊन निर्णय घेऊ असे सांगितले आणि उपस्थित जमावाला तेथून निघून जाण्याच्या सूचना केल्या. त्याप्रमाणे जमावही त्या ठिकाणाहून निघून गेला. शेख सल्लाउद्दीन दर्गा परिसरात असणारे अतिक्रमण काढण्याबाबत पुणे महापालिकेने पत्रव्यवहार केला होता. त्यावरून ही परिस्थिती निर्माण झाली होती. आज 9 मार्च रोजी पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी मुस्लिम बांधवांच्या शिष्टमंडळासोबत बैठक घेऊन यावर मार्ग काढला असून हे अतिक्रमण काढण्यात येणार असल्याची सध्या परिस्थिती दिसत आहे. या बातमीचा आमचे पुणे प्रतिनिधी शिवम देवकर यांनी घेतलेला आढावा पाहूया.
आता आपण पुण्यातल्या शेख सल्लाउद्दीन दर्गेपाशी उभे आहोत. जसं की आपण पाहू शकतो, काल रात्री इथं मुस्लिम बांधवांकडनं फार मोठ्या प्रमाणात मॉब जो आहे तो इथं जमा झाला होता आणि सोबतच आता इथं बॅरिगेट आणि जवळजवळ 2000 पोलीस जे आहेत ते घटनास्थळी दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. CP ऑफिसला मुस्लिम बांधवांमध्ये आणि सोबतच पोलीस, काही वरिष्ठ पोलिसांमध्ये बैठक चालू आहे आणि त्याच्यात पुढचा निर्णय कळवण्यात येईल. पण महानगरपालिकेने 15 दिवस आधीच नोटीस जारी केली होती आणि ही दर्गा जी आहे तिथे जे आधी अनधिकृत बांधकाम आहे ते पाडण्यासंदर्भातली विनंती देखील यांना लोकांना करण्यात आली होती. पण त्याच्यावरती काही वर्क न केल्यामुळं पोलीस कारवाईत ही मस्जिद जी आहे ती पाडण्यात येणारी अशी दाट शक्यता वर्तवल्या जाते. सोबतच पुणे महानगरपालिकेच्या इथं काही मोठ्या प्रमाणात JCB आणि टँकर देखील आणून ठेवलेले आपल्याला बघायला मिळत आहेत व इथं 144 कलम जो आहे तो देखील लागू करण्यात आलेला आहे आणि पोलिसांचा फार मोठ्या प्रमाणात फौज फाटा जो आहे तो देखील घटनास्थळावरती दाखल झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. जवळजवळ 2000 पोलिसांचा फौज फाटा जो आहे तो या घटनास्थळावरती दाखल केला आहे. पुण्यातून मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क, पुणे.